शेतकऱ्यांसाठी 21 सप्टेंबरच्या ठळक बातम्या. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर असेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मान्सूनचा परतीचा मुहूर्त लांबतोय. गतवर्षी 25 सप्टेंबरला राजस्थानातून वारे फिरले होते माघारी. वायव्य भारतातून मान्सूनच्या परतीची वाटचाल. भारत ब्राझीलमधील साखर उद्योगाचा गोडवा वाढला. केंद्राचे शिष्टमंडळ ब्राझील दौऱ्यावर जाणार. भारतीय साखर उद्योगाच्या मूल्य साखळीला बळकट करण्यासाठी ब्राझीलची मदत घेतली जाणार आहे. केळीला 3200 रुपये कमाल दर. खानदेशात आवक अल्प, उठाव वाढला. तर आणखी आवक वाढून भाव वाढण्याची शक्यता आहे. सरकारकडून अन्न प्रक्रिया क्षेत्रात अनेक सुधारणा. पंतप्रधान नरेंद्र मोदी नवी दिल्लीमध्ये वर्ल्ड फूड इंडिया 2024चे आयोजन. नगरमध्ये कांदा प्रति क्विंटल 5200 रुपये. 8 दिवसांपासून तेजी, 300 ते 400 रुपयापर्यंत वाढ. तर नगर जिल्ह्यामध्ये सरासरी 4000 रुपये प्रति क्विंटल कांद्याला भाव मिळाला आहे. कीटकनाशकांच्या लेबलवर नमूद राहणार पाण्याचा सामू. CIBRCच्या बैठकीत निर्णय. या निर्णयामुळे शेतकऱ्यांची फसवणूक कमी होणार. खानदेशात मका आवक सुरू, आवक रखडत. तर प्रति क्विंटलला मिळतोय 2150 रुपये दर. पीक विम्यातून 25% अग्रिम विमा देण्याच्या सरकारकडून हालचाली. हिंगोली येथील जिल्हाधिकाऱ्यांकडे 4,72,000 शेतकऱ्यांचे लक्ष. असेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.